म्हणजे लॉंग टाईम आहेत, 10 वर्ष, 8 वर्ष, त्यांना थोडाफार त्याचा फटका बसला.
अतिशय अतिशय चांगला.
पण हा करार अतिशय चांगला झालेला आहे. त्यासाठी ह्या आम्हाला तीन नेत्यांनी जो सहकार्य केला आणि कामगारांनी सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचा आभार मानतो.
आणि या अनुषंगाने व्यवस्थापन आणि कामगार संघटना या दोघांच्या सहमताने आज आपण पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे आणि या पत्रकार परिषदे
कराराची मुदत ही आपली लक्ष्मण काय बोलणार आहे का मनोगत का नंतर आपण
नंतर काय करणार?
तुम्ही मनोगत करताय?
वातावरण बाहेर चांगलं आहे, बस थंड वातावरण आहे. एक दरवाजा लावून घेतलं की प्रॉब्लेम संपला.
सर, काय सांगाल, रिलायन्स नागोठणे कामगारांसाठी एक कामगार हितार्थ करार झाला आहे असं या ठिकाणी म्हटलं जात आहे. काय नेमका हा करार आहे, कशा स्वरूपाचा आहे, कामगारांचा फायदा काय, थोडक्यात या संदर्भात काय सांगाल महत्त्वाचे मुद्दे?
याच्यामधली ठळक वैशिष्ट्य या करारामधले असे आहेत की आतापर्यंत जेवढे करार या ठिकाणी झाले रिलायन्स आल्यापासून 2009, 2015 आणि 2021ला हे तीन करार जे झाले, ह्या तिन्ही करारांचं रेकॉर्ड ब्रेक करून झालेला हा करार आहे. म्हणजे अतिशय उत्तम असा करार याला म्हणावं लागेल आता जो झालाय तो. आणि या करारामधली वैशिष्ट्य जर सांगायचं झालं तर या कराराच्या रूपाने जी काय वाढ मिळाली CTCमध्ये ती देखील 16,500 आहे. त्याचप्रमाणे कराराच्या माध्यमातून सगळ्यात जास्त रक्कम जी कराराच्या कालावधीत मिळते ती DAच्या रूपाने, महागाई भत्त्याच्या रूपाने मिळते. तर ती सुद्धा स्कीम जी बनवलेली आहे ही स्कीम सुद्धा अतिशय उत्तम आहे. मागचा आमचा करार जो होता त्या कराराच्या कालावधीमध्ये आम्हाला ती 22,600 सरासरी DAची रक्कम मिळाली 5 वर्ष 2 महिन्यात, आणि ते आता प्रूव्ह झालेलं रेकॉर्डवर आहे. आणि ही जी स्कीम आता आम्ही बनवलेली आहे ती निश्चितपणे मागची जी DAची स्कीम आहे त्याच्यापेक्षा अतिशय चांगल्या DAची रक्कम या 5.5 वर्षाच्या कालावधीत मिळेल. त्याचबरोबर आम्हाला ॲन्युअल इन्क्रीमेंटच्या रूपाने एक चार म्हणजे 4-4,500 रुपये या कराराच्या कालावधीमध्ये येतील. म्हणजे थोडक्यात जर आपण बघायचं म्हटलं तर हा करार 16,500 अधिक मूळ आमची जी काय पगारवाढ आहे बेसिकमधली ती 4-1 हजार रुपये म्हणजे 19 म्हणजे 20,500 झाले. आणि DAच्या माध्यमातून मागच्या वेळेस आम्हाला जी 22,600 आली होती, मुळात ती रक्कम आमची 32,000 जो काही आमचा सरासरी बेसिक होता त्याच्यावरती आलेली 22,600 होती. आताच आमचा सरासरी बेसिक झालेला आहे जवळजवळ 46,000. करार संपेपर्यंत तो निश्चितपणे 50,000 रुपयापर्यंत सरासरी बेसिक गेलेला असेल आणि त्या बेसिकच्या वरती करार संपत असतानाची आमची DAची रक्कम असेल. म्हणजे तो जर विचार केला तर DAची रक्कम आम्ही अशी एक्सपेक्ट करतो की साधारणपणे 32,000च्या वरती DA गेला पाहिजे, 32 ते 35 हजारापर्यंत या येणाऱ्या करार या कालावधीमध्ये, म्हणजे मे 2029 पर्यंत तो 32 ते 35 हजार, आता महागाई प्रेडिक्ट नाही करतायत पण सर्वसाधारणपणे ट्रेंड असा दिसतोय.
त्यामुळे हा जो आमचा करार आहे 5.5 वर्षाचा, हा करार मूळ जरी आता दिसत असला 16,500 किंवा ते आमचं मूळ वेतनामधलं जे काय वाढ आहे बेसिकमधली ती सगळं पकडून हा साधारणपणे हा करार जो आहे तो 50 ते 55 हजाराच्या आसपास या आपल्या 5.5 वर्षामध्ये गेलेला असेल. आता या व्यतिरिक्त मेडिकल स्कीम अतिशय चांगली ठेवलेली, बोनस दर वर्षाला 64,000 रुपये प्रत्येकाला मिळणार आहे. इतर जे आमच्या आता मुलांना मोफत शिक्षण आहे, स्थानिक आमची जी भूमिपुत्र आहेत किंवा आमचे कामगार आहेत निवृत्त होतात त्यांच्या मुलांना इथं रोजगार मिळाला पाहिजे, अशा इतर बऱ्याचशा गोष्टी या कराराच्या माध्यमातून त्याचा आम्ही उहापोह केलेला आहे. आणि या ज्या काही चर्चा झाली किंवा जे काही दोन व्यवस्थापन आणि कामगार संघटनांमध्ये जे काही ठरलेलं आहे त्यानुसार आमच्या ज्या अपेक्षा होत्या त्यापैकी 90% पेक्षा अपेक्षा आमच्या पूर्ण झालेल्या आहेत. आणि या बाबतीमध्ये आम्ही व्यवस्थापनाला धन्यवाद दिलेला एवढ्या करता की अपेक्षा आमच्या ज्या होत्या त्याची लॉजिकली मांडणी केल्यानंतर त्यांनी कुठेही फारसा आम्हाला टाळाटाळ न करता किंवा विरोध न करता कामगारांची काळजी घेतली, निवृत्त होणाऱ्या कामगारांची काळजी घेतली आणि त्याचप्रमाणे परिसरातल्या सर्व भूमिपुत्रांना निवृत्त होणाऱ्या कामगारांच्या मुलांना नोकरीचं जे ट्रेंड सुरू केलेला आहे तो भविष्यात कायम ठेवण्याचं आश्वासन देखील आम्हाला व्यवस्थापनाने दिलेलं आहे. आणि त्यामुळं हा करार अतिशय सर्वोत्तम आहे अशा प्रकारचं आम्हाला ते समजतंय आणि सर्व कामगारांना ते समजल्यामुळं वातावरण अतिशय आनंदाचं आहे या कॉम्प्लेक्समध्ये.
केला चांगलं केलं काम त्याचं चांगलं पुढे येतं ना, पण निश्चितच एक स्वाभिमान मला तोही वाटेल, आपण नागोठणेकर आहात की त्याबरोबर या ठिकाणी मोठा सिंहाचा वाटा त्याच्यात असेल तर तुमच्या लक्षात असेल नसेल मला माहिती नाही, पण मी आणून देऊ इच्छितोय की हा प्रकल्प उसर अलिबागमध्ये जात होता, त्याला तिथून विरोध झाल्यानंतर खरं काम केलं ते राम प्रधानांनी केलं, मुख्य सचिव आपल्या नागोठणेचे होते, त्यांचं या ठिकाणी निश्चितच नाव घ्यावं लागेल आणि त्यांच्यामुळेच हा प्रकल्प या ठिकाणी आला. तसं पाहिलं तर ही जमीन तशी एवढं काय फार हे नव्हती, पण ज्यावेळेला प्रकल्प आला, हा प्रकल्पामुळं ह्या विभागातली जी आत्ता जी प्रगती आहे, प्रत्येकाला रोजगार मिळतोय, हे निश्चितच त्यामुळे रोजगार उपलब्ध झाला. कारण बाकी ठिकाणी प्रकल्प नाहीत, कारखाने नाहीत, त्यांची अवस्था पाहिली, पेण तालुक्यात जा, रोहा तालुक्यात जा, अवस्था कठीण आहे. आणि तेच करत असताना तिन्ही नेते, आम्ही सर्व सहकारी या ठिकाणी करार करत असताना रिलायन्सचं सांगितलं, रिलायन्सचं पहिला करार झाला, पहिल्या करारापेक्षा दुसरा करार उत्तम झाला, दुसरा करारापेक्षा तिसरा करार उत्तम झाला आणि हा सर्वात उत्तम झाला करार, हे निश्चितच सांगेन. कारण या करारामध्ये भाईंनी सांगितलं अपेक्षा मॅनेजमेंटच्या असतात की आपण देवाणघेवाण असते, पण आपण यावेळेला देवाणघेवाण करत असताना 627 कामगारांचा करार केला. आता सध्या आजपासून रोलवर आमच्याकडे 452 उरलेले आहेत, 175 कराराच्या कालावधीमध्ये गेलेले आहेत, निवृत्त झालेले आहेत, रिटायर्ड झाले.
निवृत्त झाले.
तर अशा पद्धतीचा हा करार उत्तम करार केला. आम्ही दिलं काही नाही, कारण मागच्या करारामध्ये मॅनेजमेंटने आमच्याकडून काहीतरी तुटपुंजी घेतलं होतं, पण आम्ही यावेळेला सगळं टिकवलं. विशेष करून खास म्हणजे याच्यामध्ये उल्लेख आला नाही, पण 58-60चा मुद्दा मॅनेजमेंटने हे म्हणत होती की 58-60 आपण इथं झगडत होतो, करत होतो, अगदी मुख्यमंत्र्यांपर्यंत सगळ्यापर्यंत पोचलो होतो आपण त्या निवृत्तीच्या वयामध्ये, अगदी कोर्टात पण होतो.
निवृत्तीचं वय.
आणि मॅनेजमेंटने ह्या करारामध्ये स्पष्टपणे सांगितलं होतं हा करार त्या 58-60च्या 2 वर्षासाठी हा लागू होत नाही. कारण त्याचं कारण एकच की तू कुठेही आता ह्या 58ला Maharashtra शासनाने जे केलेलं आहे त्याला कोर्टात देखील चॅलेंज नाही, सगळ्या केसेस विड्रॉ झालेल्या सगळ्या संपलेल्या आहेत, त्याच्यामुळं पूर्णपणे. त्यामुळं जी आम्हाला 2 वर्षाची बेनिफिट 15% मिळत होती ती देण्याचं नाकारलं होतं, पण तेही आपण यावेळेला टिकवलं नाही आणि म्हणून हा करार उत्तम झाला. तसं पाहिलं तर करार करत असताना.
सर, काय सांगाल, आपण प्रमुख पदाधिकारी आहात आणि युनियनच्या माध्यमातून आपण कामगारांना न्याय दिल्याची भूमिका आपण पत्रकार परिषदेत मांडली, काय सांगाल, काय आपलं म्हणणं आहे करारासंदर्भात?
माझ्या आता बऱ्याच सहकार्यांनी एकंदर हा जो झालेला अतिशय लाभदायक आर्थिकदृष्ट्या कामगारांच्या भरभराटीचा जो करार बद्दल माहिती दिलेली आहे त्याबद्दल मी समाधानी आहेच. मला एक त्यातलं जास्ती समाधान असं वाटतंय की आत्तापर्यंतचे जे करार झालेले आहेत सन 2025चे, ह्या प्रत्येक करारामध्ये म्हणजे विशेष करून आम्ही IPCLच्या काळामध्ये 1995 सालापासून करार करत आलेलो आहोत. तोपर्यंत आम्ही तिन्ही पदाधिकारी, वरिष्ठ सहकारी, नेते म्हणणार नाही मी माझ्या यांचे, पण आम्ही वरिष्ठ पदाधिकारी सहकारी, मी स्वतः, दीपक भाई आणि मालुसरे भाई हे आम्ही सहभागी होत होतो. आणि हा आत्ताचा हा एक करार आहे झालेला, हा करार आमच्या ज्या काय आम्ही टीम तयार केल्या ह्या सर्व कालावधीमध्ये आम्ही जी काही आमची पदाधिकाऱ्यांची निवड केली साथी संघटनांची, या साथी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष टेबलवर व्यवस्थापनाशी जो वैचारिक लढा दिला, वैचारिक लढा देऊन त्याच्यातनं त्यांनी जे यश पदरात पाडलं आणि आत्ताच आपण सर्व वक्त्यांकडनं किंवा सहकाऱ्यांकडनं ऐकलं की अतिशय आत्तापर्यंतच्या करारामधला सगळ्यात जास्ती लाभदायक आणि आर्थिक भरभराटी करणारा करार, तर मला स्वतःला व्यक्तिगत याचा खूप आनंद आणि समाधान आहे की ही आमची सर्व टीम ही आता तयार झालेली आहे. अजूनही त्यांच्या चांगल्या काही नोकरीचा कालावधी शिल्लक आहे, येणारा पुढील करार सुद्धा ते चांगल्या पद्धतीने करतील. आणि हा सगळा करार करत असताना किंवा झालेला असताना प्रत्यक्षरित्या कामगार संघटनांनी जे त्यांचं कौशल्य दाखवलं आणि कामगार संघटनांचं अस्तित्व अबाधित राखून व्यवस्थापनाबरोबर हा जो करार केला आहे त्याबद्दल मी अतिशय समाधानी आहे आणि याबद्दल मी सर्व माझ्या पदाधिकाऱ्यांना भविष्यासाठी शुभेच्छा व्यक्त करतो.
सर, काय सांगाल, आज करारासंदर्भातची पत्रकार परिषद आहे आणि आपण सर्व पदाधिकाऱ्यांनी भूमिका मांडलेली आहे. काय नेमका करार यशस्वी झालाय म्हणता येईल?
रिलायन्स व्यवस्थापनाबरोबर हा जो करार झाला ह्यावेळचा, तो अतिशय सुखकारक झालेला आहे. त्यामुळे प्रत्येक कामगार हा खुशीत आहे, उत्साहात आहे. याचं कारण असं की पूर्वी जे आम्ही करार करायचो आमच्या संघटना, त्यावेळेला कोणतं ना कोणतं आंदोलन करावं लागायचं आणि आंदोलन केल्यानंतरच ते पदरात पडायचं. ही पहिली वेळ आहे की कोणतंही आंदोलन करावं लागलं नाही, कोणत्याही कामगाराचा पगार संप करून फुकट गेला नाही आणि सगळंच काही चांगलं कामगाराच्या पदरात आम्ही टाकलं. अगदी 99% जे काही आमच्या आशा अपेक्षा होत्या त्या पूर्ण झालेल्या आहेत. आणि व्यवस्थापनाला पण आमची विनंती आहे या दृष्टीने की आम्ही जसं सहकार्य केलं तसं सहकार्य तुमचं पूर्वी होतंच, यापुढेही राहावं. येणारा जो प्रकल्प आहे फार मोठा आशिया खंडातला PVC प्रकल्प, त्याकरताही आमचं सर्व संघटनांचं सहकार्य नक्कीच राहील, कामगारांचं सहकार्य राहील. पण त्या ठिकाणी एकच आमची आठवण ठेवावी की तिथे जे भरले जाणारे कामगार आहेत ते स्थानिक असावेत. अर्थात क्वालिफिकेशन जे हवे तेच तुम्ही घेणार आहे आम्हाला माहिती आहे, पण त्याचं क्वालिफिकेशन त्यांना मिळण्याकरता तशी तजवीज व्यवस्थापनाने करावी. आणि ते मग स्थानिक प्रकल्पग्रस्त गावं असो, त्यानंतर तहसील असो ह्या प्रकल्पाचा, नाहीतर जिल्हा रायगड, ह्याच्यामधलेच जास्तीत जास्त कामगार इथले घेतले जावे अशी आम्ही आशा व्यक्त करतो. आणि या कराराबद्दल ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं त्याचं वरिष्ठ नाव घ्यायचं म्हणजे वनमंत्री Maharashtra चे गणेशजी नाईक साहेब यांचं पण मार्गदर्शन कायम आम्हाला आणि व्यवस्थापनाला होतं. तसेच अलिबाग मुरुडच्या आमदार महेंद्र शेठ दळवी यांचंही मार्गदर्शन आम्हाला आणि व्यवस्थापनाला होतं. त्यांच्या आशीर्वादामुळेच हा करार यशस्वी पार पडलाय, एवढंच मी सांगतो.